आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. छत्रपती शिवराय, दुर्गपती, गजपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्राशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी या तालुक्यात आहे. या वैभव वैभववाडी या तालुक्यात आहे. या.
इंटरनेटवर शोधून माहिती पण दिली आहे. ते इंटरनेटवर शोधून म्हणजे ती विहीर दाखवली आहे. बाजूच्या ज्या काही गोष्टी दाखवल्या त्या त्या स्वमेहनतीवर केलेल्या आहेत. कोणाची मदत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shades of Konkan. तर मंडळी, तर आता आम्ही चाललो आहेत, एक अ, किल्ल्याची स्पर्धा आहे, तर त्या स्पर्धेसाठी तर आता आम्ही चाललो आहेत. आज तुळशी विवाहसुद्धा आहे, तर चांगला मुहूर्त आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही आज स्पर्धेसाठी जातो आहे. जी स्पर्धा आहे ती पूर्वनियोजितच होती, पण काही कारणास्तव पाऊस वगैरे होता, त्यामुळे ही स्पर्धा पुढे ढकलावी लागली. तर आज ऊन पण चांगलं पडलं, तर त्यामुळे आम्ही या स्पर्धेला आज, आज घेणार आहोत. तर त्यासाठी आता आपण जातोय स्पर्धेला. तर आमच्या व्यतिरिक्त पण अजून पण माणसं आहेत या स्पर्धेसाठी, तर सगळे मिळून आपण एकत्र त्या स्पर्धेसाठी जाणार. ही जी स्पर्धा आहे ती आपल्या गावातलीच मुलं आहेत, जी शाळेत जाणारे आहेत, हायस्कूलमध्ये जाणारे आहेत, अशा मुलांसाठीची स्पर्धा आयोजन केलं होतं. तर बघूया आता आपण जाऊ, चला. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा. तर तुम्ही बघू शकता, हे जे समोर जी मंडळी दिसत आहेत ती आपल्या या स्पर्धेचे आयोजक मंडळी आहेत. शिवप्रेमी मित्र मंडळ हे आपल्या मंडळाचे नाव आहे. त्यांच्या आयोजनाने आपण किल्ला या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तर या स्पर्धेमध्ये लहान लहान मुलांनी सहभाग घेतला आहे. तर ही आपल्या शाळेतलीच मुलं आहेत, शाळा हायस्कूलमधली मुलं आहेत. तर त्यांनी किल्ला बनवला आहे. तर किल्ला जो बनवला, नाव सांग रे तुझं
माझे नाव विघ्नेश रामकृष्ण बागवे.
मोठ्याने सांग.
माझे नाव विघ्नेश रामकृष्ण बागवे.
ओके, तर हा विद्यार्थी इयत्ता आठवी की नववी नववीमध्ये आहे.
नववी.
तर या विद्यार्थ्याने एक किल्ला बनवला आहे आपल्या घरी. तर आता मी जे आहे तिथे गुरोटेमवाडीमध्ये आहे, वेतोरा गुरोटेमवाडी. तर तुम्ही तो किल्ला बघू शकता, तुम्हाला दाखवतो या. तर हा किल्ला आहे जो त्याने बनवला आहे. त्याने आपल्या घराच्या अंगणामध्येच हा किल्ला बनवला आहे. किल्ल्याचे नाव आहे पन्हाळगड. तुम्ही बघू शकता, ही त्याला तटबंदी, बुरुज वगैरे त्याने दाखवले. इथे मावळे उभे केले आहेत आणि ते छानपैकी एक मंदिर दाखवलं आहे. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या स्थानावरती स्थानापन्न झालेले आहेत, हे बघू शकता. हे बघा इथे, आणि चारी बाजूला इथे मशाल पण पेटवलं आहे. इथे मशाल आहे, मागे एक मशाल आहे, आ, इथे पण आहेत आणि ते दिवे लावलेले आहेत. आणि या ठिकाणी यांनी इथे घोडखिंड बनवलेली आहे.
स्टेप बाय स्टेप असं आहे.
तर हा विद्यार्थी आहे तो आपला जो किल्ला त्याने बनवला आहे पन्हाळगड, त्या किल्ल्याबद्दल तो आपल्याला माहिती देणार आहे. तर जाणूया आपण त्याच्याकडूनच.
नमस्कार, माझे नाव विघ्नेश रामकृष्ण मगरे. मी पन्हाळगड हा किल्ला बनवला आहे. हा किल्ला कोल्हापुरातील डोंगरी भागात सापडतो. हा हा किल्ला शिलाहार राजा भोज नरसिंह यांच्या काळात अकराशे अठ्ठ्याहत्तर ते बाराशे नऊ या काळ सालात बांधला गेला. दोन मार्च एकोणीस सोळाशे सात रोजी या किल्ल्याला सिद्दी जोहरने वेढा दिला होता. या हा वेढा दिला होता तेव्हा शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकून पडले होते. तेव्हा बाजीप्रभू यांनी घोडकिल्ला ठोक ठोकवून ठेवले व शिवाजी महाराज याच पन्हाळगडावरून विशाळगडाकडे गेले. या संरक्षणासाठी व इतर किल्ल्यांपेक्षा सर्वोत्तम आहे. धन्यवाद. जय जय हिंद.
ओके, यांनी छान प्रकारे माहिती दिली आहे. तर मला एक सांग, हा किल्ला बनवण्यासाठी तुला किती दिवस लागले?
मला दहा दहा दिवस लागले.
दहा दिवस लागले. म्हणजे साठी काय काय तयारी केलीस तू, कशी जमाजमव केली साहित्याची वगैरे?
माती आणली, माती आणली, हे दगड आणले आणि कलर आणि मावळे.
हां, ओके. म्हणजे मावळे वगैरे जे आहेत तू बाजारातून खरेदी केलेले आहेस. ठीक आहे. बघा, छान प्रकारे या मुलांनी माहिती दिली आणि छान प्रकारे किल्ला बनवला आहे. तुम्हाला कसा वाटला हा नक्की सांगा. तर नमस्कार मंडळी, आत्ताच आपण एक किल्ला बघितला, गोरोटीमोडीत आपण सध्या आहोत आणि आत्ता एक आपण एक किल्ला बघितला आहे आणि आता आपण आलोय इथेच दुसरा किल्ला बघण्यासाठी. तर हा जो किल्ला बनवलाय ना तो सिंधुदुर्ग किल्ला आहे, म्हणजे आपल्याच जिल्ह्याचा किल्ला बनवला आहे. तर त्यामध्ये जी मुलं आहेत ना ते तुम्ही बघू शकता, ही जी शाळेतली मुलं आहेत ना त्यांनी ही किल्ला बनवलेला आहे. तर आपण या किल्ल्याची माहिती आता आपण त्या मुलांकडूनच घेऊया.
माझे नाव समर्थ संदीप मिस्त्री.
नमस्कार, माझे नाव आयुष दत्ताराम राऊत.
नमस्कार, माझे नाव ओम तुषार नाईक.
नमस्कार, माझे नाव अनिश नंदकिशोर राऊत.
सांगा, या किल्ल्याबद्दल माहिती द्या. तुम्हाला किल्ला बनवण्यासाठी किती दिवस लागले, काय काय सामग्री तुम्ही जमा केली?
सिंधुदुर्ग कि सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राचा कोकण किनारपट्टीवर व अरबी समुद्रात वसलेला एक एक भव्य आणि एक भव्य आणि सागरी किल्ला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्ट साली बांधलेला आहे.
दाखवलंय. इथे दोन मावळे उभे केले त्यांनी आणि इथे बघू शकता ही तटबंदी केलेली आहे पूर्ण किल्ल्याभोवती आणि इथे तोफा आहेत, तोफाच्या बाजूला इथे मावळे आहेत. इथे आतमध्ये बघा त्यांनी विहीर दाखवलेली आहे ही आणि हा इथे त्यांनी मार्ग असा दाखवलाय आणि इथे आपले छत्रपती शिवाजी महाराज विराजमान झालेले आहेत. अशा प्रकारे छान प्रकारे यांनी हा किल्ला बनवला आहे.
आम्ही किल्ला बनवण्यासाठी शेती शेतीतून माती आणली, मावळे आणले.
बनवायला पाच जण होतो. आम्ही तिथे एक विहीर दाखवली आहे. एक मंदिर आहे. छोटी छोटी घरे आहे ना.
नमस्कार. यावर्षी आमच्या वेतोरे गुरवटेवाडी मुलांनी हा किल्ला तयार केलेला आहे. तर त्यांनी यावर्षी वेळेच्या अभावामुळे त्यांना करता आला नाही, पाऊस पण मध्ये पडला होता. तर त्यांनी माहिती ही माती वगैरे जी गोष्टी आहेत ती त्यांनी स्वतः इकडून आणली आणि स्वतःच्या ह्यांनी बनवलेल्या आहेत. आणि या किल्ल्याचा एक विशेष म्हणजे हा सिंधुदुर्ग किल्ला बनवलेला आहे, त्यामुळे मध्ये त्यांनी विहीर दाखवलेली आहे. ह्याचं वि एक महत्त्वाचं काय म्हणजे खारं पाणी बाजूला असून पण मध्ये गोड्या पाण्याची विहीर आहे. तसेच याने हा चांगल्यापैकी एक कलाकार आहे, त्याने पूर्ण रंगवायचं काम वगैरे, त्याच्यानंतर हे वेगवेगळे जे मावळे दाखवले आहेत ते बनवलेले आहेत.
त्याच्यानंतर हे सगळे पोरगे आहेत, त्यांनी कसे स्वमेहनतीवर केलं आहे. म्हणजे इकडचे या वाडीमध्ये पेंटर वगैरे सगळे आहेत, म्हणजे याचेच वडील चा-, चांगल्या प्र-, अ, प्रकारचे पेंटर आहेत, पण त्यांची कुठलीही न मदत घेता त्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत. तटबंदी कशी असेल तर त्याचा अभ्यास करून इंटरनेटवर शोधून माहिती पण दिली आहे, ते इंटरनेटवर शोधून म्हणजे ती विहीर दाखवली आहे, बाजूच्या ज्या काही गोष्टी दाखवल्या त्या त्या स्वमेहनतीवर केलेल्या आहेत, कोणाची मदत न घेता या असे के या चौघांनी केलेली आहे. जे काय असेल ते फक्त जे काय मार्गदर्शन लागतं ते आम्हाला म्हणजे जे कोण जाणते वगैरे आहेत त्यांना विचारून त्यांनी त्या त्या प्रकारचं मार्गदर्शन करून ते, अ, मा-, अ, किल्ला मा-, बनवलेला आहे.
आणि थोडक्यात म्हणायचं झालं त्याचं बांधकाम म्हणू शकतो, हे एवढं चांगल्या प्रकारे केलं आहे. कारण बघितलं असाल तुम्ही मागचे तीन चार दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, तरी पण त्याला तुम्ही बघू शकता त्याच्या ज्या भिंती आहेत ते तसं तसेच्या तशा आहेत.
पूर्ण आतमध्ये पाणी भरलेलं.
तर एक त्या ह्या मुलांकडून जे बनवले आहे त्या एक चांगलं घेण्यासारखं आहे. तसे त्यांनी कलर पण माझ्या मते पाच सहा दिवसापूर्वी पण मारून ठेवलेला आहे, त्याला पण काही हे झालेलं नाही. ती एक चांगली गोष्टी गोष्ट म्हणावी लागेल याच्यामध्ये.
हा बघू शकता किल्ले क्रमांक तीन म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला यांनी पण बनवला आहे. हा आहे आमच्या सबनीसवाडीतला किल्ला जो लहान लहान मुलांनी बनवला आहे. बघा पायऱ्या दाखवल्या, इथे मावळे दाखवले आहेत, इथे छोटी विहीर दाखवली आहे आणि इथे समोर बघू शकता शिवाजी महाराज आहेत. इथे एक छोटंसं एक घर दाखवलं आहे जिथे एक आजी बसली आहे. तर किल्ला या मुलांनी बनवला आहे, तस्मय गावडे याचं नाव. किल्ला कसा वाटला नक्कीच सांगा.
तर बघू शकता हा जो किल्ला आहे विजयदुर्ग किल्ला आहे, जो आपल्या देऊळवाडीतील मुलांनी बनवला आहे. तर तुम्हाला मी किल्ला दाखवतोय. ही या किल्ल्याची प्रतिकृती यांनी बनवली. बघू शकता इथे त्यांनी तटबंदी वगैरे दाखवली आहे. इथे प्रत्येक बुरुजावर त्यांनी मावळे उभे केले आहेत आणि आतमध्ये बघा, आतमध्ये पण मावळे आहेत आणि आपले शिवाजी महाराज पण बघा इथे त्यांनी दोन मावळे उभे केले तोफांसह. इथे आतमध्ये बघा यांनी इथे हौद वगैरे दाखवला आहे, दर्या दरवाजा वगैरे, इथे गोविंद बुरुज वगैरे व्यवस्थित एकदम पद्धतशीरपणे यांनी ते नाव वगैरे पण दिलेली आहेत, म्हणजे जेणेकरून जो कोण बघायला येईल किल्ला त्याला पण कळेल नक्की काय दाखवलं आहे. इथे आतमध्ये हनुमान मंदिर दाखवलं आहे, चौक दाखवली, ते आतमध्ये घरं दाखवली आहेत आणि या ठिकाणी ते विहीर आहे. तर आता या किल्ल्याची माहिती आता आपण या मुलांकडूनच घेऊया.
नमस्कार, माझे नाव तनिष्का महादेव सावंत. मी आज तुम्हाला विजयदुर्ग किल्ल्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. विजयदुर्ग किल्ला हा छत्रपती विजयदुर्ग किल्ला हा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी या तालुक्यात आहे. या वैभव वैभववाडी या तालुक्यात आहे. या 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 किल्ल्याची स्थापना सन एक अकराशे त्र्या त्र्याण्णव साली झाली. छत या किल्ल्याला घेरिया असे जुने नाव होते. छत्रप सन एक स सोळाशे त्रेपन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. हा किल्ला जिंकला आणि त्याला विजयदुर्ग हे ना नाव दिले. ही तटबंदी आहे. किल्ल्या ह्या किल्ल्याचे हे चार बुरुज आहेत. गोविंद बुरुज, संरक्षक बुरुज, तोफपार बुरुज आणि सदाशिव बुरुज हे चार बुरुज आहेत. हा किल्ला स समुद्र हा किल्ला समुद्रावर वसलेला आहे. हे प्रथम प्रवेशद्वार. इथून आतमध्ये गेल्यावर डाव्या बाजूला हनुमान मंदिर, त्याच्या पाठी विहीर आहे. हे दुसरे प्रवेशद्वार. इथून आतमध्ये गेल्यावर हा हौद आहे, तो दर्या दरवाजा आहे. तिथून आतमध्ये गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्थान आहे. त्यानंतर हा विजयदुर्ग गाव आहे, ही चौकी आहे. या आणि ह्या किल्ल्याचे वैशिष्ट्य असे आहे की हा दर्या दरवाजा आहे तो डा ह्याच्या समुद्र समुद्रकिनारीवर ह्या जातो. नमस्कार.
ठीक आहे, चालेल.
माझे नाव पृथ्वी ज्ञानूराव. आज मी शिवगर्जना म्हणणार आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. छत्रपती शिवराय दुर्गपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्राशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
कडसून किंवा त्या कोपऱ्यावर फोटो काढ. थंयसून थंयसून.
नमस्कार, माझे नाव कैवल्य सचिन नाईक. आज मी तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ला बनवला आहे याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. सिंधुदुर्ग किल्ला महाराष्ट्र कोकण किनारपट्टीच्या मालवण अरबी समुद्रात एक भव्य आणि ऐतिहासिक सागरी किल्ला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे चौसष्ट साली बांधला आहे. हा हा किल्ला बांधण्यासाठी मोठ्या मधोमध मोठ्या उप दगडांचा वापर करून बांधलेला आहे. या किल्ल्याची वैशिष्ट्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी एक बांधले उभे केलेले एक म एकमेव मंदिर आहे. त्याचसोबत हुशारीने बांधलेला एक प्रवेशद्वार आहे. ही अशी ही प्रतिकृती सादर केलेली आहे. यात मी प्रवेशद्वार, चोर दरवाजा, तुळशी वृंदावन, नारळाचे झाड, महापुरुष मंदिर, तलाव, झरे, समुद्र व त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे मावळे दाखवून अजून प्रतिकृती अजून आकर्षित करण्याचा मी प्रयत्न केला आहे.
किल्ला आहे ना, तुम्ही बघू शकता सिंधुदुर्ग किल्ल्याचीच प्रतिकृती बनवली आहे. आणि हा किल्ला त्यांनी जसं सांगितलं की मातीचाच किल्ला बनवला होता, पण पावसामुळे तो कोसळला म्हणून त्याने पुठ्ठ्याचा किल्ला बनवला. त्याने एक शक्कल लढवला आणि पुठ्ठ्याचा किल्ला बनवला, पण किल्ला एकदम भारी झालेला आहे. त्याने इथे प्रवेशद्वार बघा बनवले ना, कसं चोर दरवाजा असतो ना तसा तो दिसतोय. हे बघा, इथून ते प्रवेशद्वार दाखवलं त्याने. आणि किल्ल्याच्या आतमध्ये बघू शकता इथे त्याने एक नारळाचं झाड दाखवलंय. नारळाच्या झाडासाठी पण त्याने बघा कुठलं वापरलंय ते. आणि इथे शिवाजी महाराज त्यांनी दाखवलेत. इथे एक महापुरुष मंदिर त्यांनी दाखवलंय. इथे मागे तलाव आहे, हे इथे तलाव आहे. आणि बुरुजावर यांनी इथे मावळे पण उभे केलेत विथ तोफांसह. ही तटबंदी बघा, काम पण याचं एकदम सुबक पद्धतीने केलेलं आहे, म्हणजे बघणारा पण एकदम भारी किल्ला वाटेल हा.